कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवली पाहिजे. जनतेच्या या आग्रहाचा मी विचार केला पाहिजे, असा दबाव इंदापूर तालुक्यातील जनतेचा आणि कार्यकर्त्यांचाही आहे. आता पितृपंधरवडा झाल्यानंतर मला योग्य तो निर्णय घ्यावा लागेल, हे वक्तव्य आहे हर्षवर्धन पाटील यांचं. पाटलांनी अजूनही भाजप सोडण्याची शक्यता फेटाळून लावलेली नाहीये. त्यानंतर वक्तव्य आलं ते शरद पवारांचं. आपल्या जिल्ह्यात उमेदवारांची संख्या फार आहे, त्यामुळं कार्यकर्त्यांच्यात अस्वस्थता निर्माण झाली आहे आणि लोकांच्यात चर्चा सुरू झाली आहे. इंदापुरात काय होईल अशी दबक्या आवाजात चर्चा आहे. कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. सगळ्यांना विचारून निर्णय घेतला जाईल, पण निवडून येण्याची क्षमता हा सर्वात महत्त्वाचा निकष राहील. थोडक्यात शरद पवारांनी अजूनही हर्षवर्धन पाटलांसाठी दरवाजे मोकळे ठेवले आहेत. ही दोन्हीही वक्तव्य महत्त्वाची आहेत, कारण हर्षवर्धन पाटील यांनी याआधीही पक्ष सोडून जाण्याचे संकेत दिले होते. महत्त्वाचं म्हणजे कार्यकर्त्यांची इच्छा मी तुतारी हातात घेण्याची आहे, असं हर्षवर्धन पाटील म्हणाले होते. मात्र याच दरम्यान एक महत्त्वाची घडामोडही घडतीये, ती म्हणजे शरद पवारांच्या पक्षातून हर्षवर्धन पाटील यांच्या पक्षप्रवेशाला विरोध सुरू झालाय आणि मग पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटलांसमोर अडचण निर्माण झाली आहे. म्हणूनच सलग दहा वर्ष निवडणुकीच्या राजकारणापासून दूर असणाऱ्या हर्षवर्धन पाटलांसमोर नेमके कोणते ऑप्शन आहेत आणि ते ऑप्शन पाटलांसाठी सोपे आहेत का, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात LagavBatti. सुरुवातीला हर्षवर्धन पाटलांची कारकीर्द आणि त्यांच्यावर पुन्हा पक्ष बदलण्याची वेळ का येऊन ठेपली हे पाहूयात. हर्षवर्धन पाटील यांचं घराणं हे विशेषतः पुण्याच्या इंदापूर आणि आसपासच्या भागातील एक महत्त्वाचं राजकीय घराणं आहे. ज्येष्ठ नेते तसेच माजी खासदार शंकरराव बाजीराव पाटील यांचे हर्षवर्धन पाटील हे पुतणे आहेत. एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये अपक्ष निवडून आल्यानंतर हर्षवर्धन प्रथम मंत्री झाले. यावेळी युती शासनात त्यांना संधी मिळाली, तिथून त्यांची कारकीर्द बहरली. अपक्षांची मोड बांधत हर्षवर्धन पाटील यांनी राज्याच्या राजकारणात त्यांचं वजन झपाट्याने वाढवलं. दोन हजार चारच्या निवडणुकीपर्यंत अपक्ष म्हणून हर्षवर्धन पाटलांनी सलग तिसऱ्यांदा विजय मिळवला होता. पण त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि पुढे दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसकडून ते विधानसभेवर विजयी झाले. एखाद्या वर्षाचा अपवाद वगळता जवळपास वीस वर्ष हर्षवर्धन यांच्याकडे मंत्रिपद होतं. सरकार कुणाचंही असो, हर्षवर्धन पाटील यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडतेच अशी त्यांची ओळख होती. मात्र दोन हजार चौदा नंतर पाटलांचे ग्रह बदलले. दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्ता भरणे यांनी त्यांना पराभूत केलं. पुढे सप्टेंबर दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र भाजपकडूनही इंदापूर मतदारसंघातून पाटलांना आमदार होता आलं नाही. सहकाराचा अनुभव आणि राज्याच्या राजकारणात बजावलेली महत्त्वाची भूमिका यामुळे प्रदेश पातळीवर भाजपचे नेते अशी त्यांची ओळख आहे. मात्र निवडणुकीच्या राजकारणात त्यांना सलग दहा वर्ष पिछेहाट सहन करावी लागते, हेही तितकंच खरं आहे.
जमिनीवरच्या राजकारणात आपली ताकद दाखवण्यासाठी हर्षवर्धन पाटलांना काहीही करून आमदारकी मिळवणं आवश्यक आहे. मात्र अजितदादांच्या पक्षप्रवेशाने हर्षवर्धन पाटलांचं हे स्वप्न अजूनच अवघड झालंय. दादा गटाचे दत्ता भरणे हे या मतदारसंघातून दोन वेळा आमदार असल्यानं अजितदादा हा मतदारसंघ सोडणार नाहीत. अजितदादांनीही ऑगस्टमध्ये जनसन्मान यात्रेअंतर्गत इंदापूरमध्ये सभा घेऊन जवळपास भरणेंच्या तिकिटावर शिक्कामोर्तब केलंय. त्यामुळं भाजपात पर्यायानं महायुतीत राहून इंदापुरातून थेट जनतेतून आमदार होणं यावेळीही हर्षवर्धन पाटलांसाठी अवघड आहे. यामुळे मग भाजप सोडून विचार करावा लागेल. मात्र भाजप सोडण्याची किंमतही हर्षवर्धन पाटलांना मोजावी लागेल, कारण हर्षवर्धन पाटील हे देवेंद्र फडणवीस यांचे खास म्हणून ओळखले जातात. दुसरी गोष्ट म्हणजे सहकारातील त्यांच्या अनुभवामुळे दिल्लीतही त्यांना मोठी संधी देण्यात आली आहे. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या अध्यक्षपदी यावर्षी फेब्रुवारीतच त्यांची निवड करण्यात आली आहे. कारखान्यांना केंद्रातून मदत तसेच मार्गदर्शन करणे या दृष्टीने या पदाचं मोठं महत्त्व आहे. त्यामुळे केंद्रात सहकार मंत्री अमित शहा यांच्याबरोबर ते काम करतायत. त्यातच हर्षवर्धन यांच्या ताब्यात सध्या चार साखर कारखाने आहेत. अशावेळी मग पक्ष सोडून भाजप नेतृत्वात, तेही केंद्रातल्या भाजप नेतृत्वाची नाराजी ओढवून घेणं हर्षवर्धन पाटलांना परवडणारं नसणार आहे. यावेळी मग विधान परिषदेच्या माध्यमातून मागच्या दाराने आमदारकी घेणं हा ऑप्शन हर्षवर्धन पाटलांकडे राहतो. अजून एक पॉसिबिलिटी म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचं राजकीय वजन पाहता त्यांना किमान राज्यसभा तरी मिळावी असं म्हणणारा एक गट आहे. अशा वेळी मग तात्पुरती अरेंजमेंट म्हणून मग राजकारणात ऍक्टिव्ह असलेल्या त्यांच्या मुलीला अंकिता पाटील ठाकरे यांना विधानसभेची आमदारकी मिळवून देण्याचा हाही एक सेफ ऑप्शन पाटलांकडे उरतो. मात्र या पर्यायामुळे विधानसभेचा आग्रह सोडावा लागेल आणि जनतेतून निवडून येण्यात पाटलांना सलग जे पंधरा वर्ष अपयश आलंय ते पाटलांच्या राजकारणाच्या मुळावरही उठू शकतं. यामुळेच मग सध्या हर्षवर्धन पाटील पक्ष बदलण्याचा ऑप्शन अजूनही ठेवून आहेत. इथेच येतो तो दुसरा ऑप्शन, तो म्हणजे शरद पवारांची साथ देणं. लोकसभेत विद्यमान आमदार दत्ता भरणेंसोबत हर्षवर्धन पाटील हे मोठे नेते महायुतीकडे असताना इंदापूरमध्ये सुप्रिया सुळेंना पंचवीस हजार नऊशे एक्कावन्न मतांचं लीड मिळालं होतं. यामुळं इंदापुरामध्ये तुतारी हा सेफ ऑप्शन झालाय. त्यातच मी विधानसभा लढवली पाहिजे अशी जनतेची मागणी आहे. काही जण म्हणतायत अपक्ष लढा, तर काही जण म्हणतायत तुतारी हातात घ्या, अशी जाहीर कबुलीही हर्षवर्धन पाटलांनी दिली होती. शरद पवारही या ऑप्शनला अनुकूल असल्याची माहिती मिळते. मात्र पुन्हा इथंही मोठी रिस्क आहे. पहिली म्हणजे शरद पवार गटातील नेत्यांनी पाटलांच्या पक्षप्रवेशाला विरोध केलाय. उमेदवार आयात न करता पक्षातीलच उमेदवार द्यावा, आम्ही सगळे मिळून त्यांचं काम करू असं पक्षातील इच्छुकांनी शरद पवारांना कळवलंय. त्यामुळे जरी हर्षवर्धन पाटलांनी पक्षप्रवेश केला तरी त्यांना शरद पवार गटात किती पाठिंबा मिळेल यात शंका आहे. दुसरी रिस्क म्हणजे पवारांचा विरोध हे पाटलांच्या राजकारणाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य राहिलंय.
प्रत्येक वेळी पवारांशी लढून पाटलांनी इंदापूर राखलं होतं. मात्र जेव्हा आता हर्षवर्धन पाटील पवारांच्या सोबत जातील तेव्हा त्यांच्या समर्थकांचा एक मोठा गट नाराजही होऊ शकतो असं जाणकार सांगतायत. यामुळं इथंही पुन्हा रिस्क आहेच. अशा वेळी मग तिसरा ऑप्शन राहतो तो म्हणजे अपक्ष किंवा काँग्रेसमध्ये जाण्याचा. भाजपमध्ये जाण्याच्या आधी हर्षवर्धन पाटील हे काँग्रेसमध्येच होते. अशा वेळी मग थेट पवार फॅक्टर टाळत काँग्रेसमध्ये पुन्हा जाण्याचा ऑप्शन हर्षवर्धन पाटलांकडे आहे. मात्र शरद पवार इंदापूर काँग्रेससाठी सोडतील याची शक्यता जवळपास नसल्यातच जमा आहे. त्यातच काँग्रेसचं इंदापुरातील अस्तित्व हेच मुळात हर्षवर्धन पाटलांमुळे होतं. अशा वेळी मग काँग्रेसला जागा सुटत नसेल तर अपक्ष उभा राहण्याचा पर्याय हा हर्षवर्धन पाटलांकडे आहे. हर्षवर्धन पाटील सुरुवातीला तीन वेळा अपक्ष म्हणून निवडून आले होते. मात्र आता परिस्थिती बदलली आहे. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर मतदारसंघात दादा विरुद्ध पवार असं वातावरण आहे. त्यामुळं मुख्य लढत ही दोन्ही गटांमध्येच असेल. त्यातच दहा वर्ष प्रत्यक्ष मंत्रिपद किंवा सत्ता मिळाली नसल्यानं हर्षवर्धन पाटलांचा गट किती स्ट्रॉंग आहे याबाबतही सांगशोकता आहे. यामुळे अपक्ष ऑप्शन जरी आताही हर्षवर्धन पाटलांच्या विजयाची गॅरंटी देत नाही. यामुळे इथंही पुन्हा रिस्क. थोडक्यात जितके ऑप्शन तितक्या रिस्क. यात सध्या हर्षवर्धन पाटील अडकलेले दिसत आहेत. यातून ते बाहेर कसं पडणार यावर त्यांच्या राजकीय भवितव्याची दिशा अवलंबून असणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? हर्षवर्धन पाटील कोणता पर्याय स्वीकारतील? तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.